केंद्र सरकारने अर्थसंकल्प केला सादर महाराष्ट्राच्या हातात दिले गाजर अशा घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉ जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ठाण्यात गाजर आंदोलन केले केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच अर्थसंकल्प सादर केला या अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशावरती खैरात केली असली तरी महाराष्ट्राला फारसं काही दिलेलं नाही त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने शहराध्यक्ष सुहास देसाई आणि कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात जोरदार निदर्शने केली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून केंद्र सरकारच्या निषेधार्थ देखील देण्यात आल्या याप्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी हातात गाजर घेतले होते अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष असा संदेश असलेले बॅनर्स आणि फलक झळकवत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली या आंदोलनामध्ये दे महिलाध्यक्ष सुजाता सुजाताताई घाक युवक अध्यक्ष विक्रम खामकर विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे यांसह अधिक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते अर्थसंकल्पाला आम्ही काजार दाखवले हे मोदी सरकारने दाखवले मोदी सरकारच्या सरकारने बिहार उत्तर प्रदेश सगळ्यांना तुम्ही दिलं आम्हाला काय दिलं महाराष्ट्राला शून्य मी तर म्हणेन शून्य म्हणजे शून्य आज जे काय उत्पन्न आहे काय असेल सगळ्या स्टेट पैकी सगळ्यात जास्त महाराष्ट्र स्टेट असं आहे की तिथं जातं मुंबई जातं मग महाराष्ट्राला मुंबईला तुम्ही काय केलं सगळ्यात जास्त टॅक्स मुंबईची लोक भरतात मग तुम्ही काय दिलं महाराष्ट्राला आम्हाला महाराष्ट्राचे काय उद्योगधंदेशिवाय काय पंचायत आणले सगळे तुम्ही गुजरातला पावले महाराष्ट्राला काय दिलं असाच माझ्या महाराष्ट्रावर जर तर एक दिवस हे सरकार आम्ही सत्तेवर खाली उतरू येणाऱ्या विधानसभेला त्यांना आम्ही दाखवू आमची ताकद काय येते साहेबांची ताकद काय येते या ठाणे शहरामध्ये आमच्या नेत्याची ते आवाराची ताकद काय त्याच्यासाठी मी आणि माझे सगळे उतरलो आणि कालचा जो अर्थसंकल्प आलेला आहे तो एका देशाचा नसून फक्त काही राज्यांसाठी तो अर्थसंकल्प केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे महाराष्ट्र हे राज्य सगळ्यात जास्त टॅक्स केंद्र सरकारला कॉन्ट्रीब्यूट करत पण आपल्या राज्यासाठी जे अर्थसंकल्प निघालेला आहे ते बघून एकच मला म्हणावं राज्य नक्कीच कुठल्याही नेत्यासाठी लाडक राज्य नाही आहे युवकांसाठी असो असो महिलांसाठी अशा कुठल्याही विशेष तरतुदी नाही आहेत महाराष्ट्र गेले कित्येक वर्ष अन्याय सहन करतय तिकडचे रोजगार उचलून दुसऱ्या राज्यात नेले जात आहेत आणि आता जे कालचा अर्थसंकल्प आलेला आहे त्यांनी हे प्रूव्ह झालेलं आहे की आपलं जे केंद्रात बसलेलं सरकार आहे ते नक्कीच महाराष्ट्रावर नाराज आहे आणि पदोपदी ते वेगवेगळ्या ना हे दाखवून देत आहे कालच्या अर्थसंकल्पाचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो ती नेहमीची स्तरा आहे गेले दहा वर्ष झाली आता हे थर्ड म्हणजे टप्पा आहे ते शासनाचा केंद्र शासनाचा मागे दहा वर्ष काही दिलं नाही महाराष्ट्राला ते आज तिसऱ्या ते ते टप्प्या पण अजून काही मंजूर केलेलं नाही परंतु हे महाराष्ट्र सरकार जे त्यांच्या वेटी बांधलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रावर वेळोवेळी अन्याय होत आहे आज लाडका भाऊ लाडकी बहीण कार्यक्रम जाहीर केला जातो पण महाराष्ट्राची तिजोरीत खडखळ आहे या लाडका महाराष्ट्र निधी असा जर वाटत राहिला तर महाराष्ट्राचं तिजोरी रिकामे होऊन महाराष्ट्राची विकास कामात ठप्प होतील तुम्ही लाडकी बहिणीला लाडक पैसे वाटप करण्याचा हे कायमस्वरूपी नोकरीचं द्या प्रत्येक घराघरातून नोकरी द्या कायमस्वरूपी उपाययोजना करा अलग लक्षात लग आणि आता लाडका म्हणजे लाटीबाजू द्या पण लाडका बिल्डर सुद्धा आलेला आहे लक्षात घ्या प्रत्येक जागा हडप करून वेगवेगळी प्रक्रिया शासनाची जागा हडप करून मग असेल सिव्हिल हॉस्पिटल असेल ऐका जिल्हा परिषद असतील सिव्हिल हॉस्पिटल असेल जिल्हा परिषद असतील आणखी काही जागा असेल शासकीय ते हडप करून वेगवेगळी विकास कामं तयार करायची आणि आपला खिजा फक्त भरायचा एवढंच काम करत महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये बाकी काय करत नाही